नमस्कार, Kokanatalo Zhilgo या युट्यूब चॅनल, मी पप्या तडतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. आज तर पाऊस पडता रातभर हा, सकाळीच पण आता पडताच जाणीसो. जाग इली, म्हटलं चला जाऊया. आता लवकर उठलंय, तोंड बिंड धुवून आधी म्हटलं गोलबो आणि भाकरी खाते, बाकी मरो, आधी पोटाक आधार लावलाय. आता चाललोय लावणीकडे होय. आता ट्रॅक्टर चालू करतलंय, कारण भरपूर दिवस पावसान रडवले ना, नुसतं कंटाळ इलो. एक एक कोपरं लावून, एक दोन, एक दोन, एक दोन लावून कंटाळलेला. त्याच्यावर आता जातेला आणि बघते आता पाणी तर आज भरपूर, आज किती लागतं ते बघूया. वैभ्याचे लावूचे आज, वैभव अजून इलो नाही यार. बघता कसं जाऊन मी तसं दोन कोपरे, एक दोन कोपऱ्याची होईल आता जाऊन एक तासाभरात. पाऊस तर भरपूर पडता, मारणाच नुसतं रात्रभर पडलोय. भरपूर दिवस थकवल्या होता, कंटाळला. इले वडात हय कोण इलात नाही अजून हा. पिंटो ना यो आपले वैभव ना, वैभवची आई पण नाही इल्या. घराकडे भाकरी भाजता बाबान घराकडे कोण नाही इला तर सर मीच इले पहिलं तर. म्हटलं मरो जाऊया, चालू करूया. चालू करतो ट्रॅक्टर आणि तसर एक दोन कोपरे थंय एका दुसऱ्या होईत कोपरे करतोय जाऊन. व्हिडिओ करूक कोण आता मोबाईल धरूक कोण नाही हा. त्याच्यावर मीच मध्ये मध्ये दाखवीन. धरू घेतलं हय आणि केले वैभ्याक फोन, म्हटलं ये मेल्या, लय उशीर झालो अजून, राहिलं हय. तसं धरू घेतलं आणि बाबा खालना तरव आणतं. पाऊस पडता बारीक बारीक, बघ चिखल लगेच होईल. धरून झालेली आहे, चिखल करू घेतला. आणि वैभव इलो आता मस्त जेवण खाऊन इला का इलो आरामात. तिथं रेपाट काढणारच बाबा, उभं ठेवू देत नाही त्याका. तेवढं होय उडव करत राहणार. <laughs> आई आणि इल्या वैभ्याच्या आई आता तरव धुत. एवढ्या कोपऱ्या चिखल झाली आहे, गुट्टा बिट्टा फिरवता बघ कसं बैला गदा. डिझेल भरता ट्रॅक्टर. इकडे आजू आणि पण इले, चिंग्या आजू भाऊ, इकडे अनिल भाऊ आहे. बाकी कोण वडा दिसत नाही. इकडे कोणतं ढोरा घेऊन हा. कोण काय माहित. बघता आता ह्या कोपऱ्याची होता का, आज चार पाच तर लावून जाणार 100%. का आला? कडेवर लावत ना मेरा.
अरे ते का सांगितलं दोनदा लावू गो रे, दोनदा लावल्या ना दुसऱ्या टाइमला खोल जाता, पहिल्यांदा वर राहता.
अरे हवा घुसू काय आतमध्ये
एवढा दिवस ट्रॅक्टर चालवता म्हणजे काय एवढा काय रे ह्या माहित नाही रे. चालवता चालवता पण इलो बरोबर जाऊन देत. आता पाच सहा कोपरे तरी होती ना, आराम तरी भेटत आहे. उकळ विकळ त्यांनाच केलेली यंदा, काय सगळ्यात त्यालाच केलेला. यंदा शेतकरी तोच जा, बिलटाचा, त्यालाच सगळ्यात हरवलेला.
लोकांना काय माहिती
ही वैभ्याची लावणी हा. वैभ्याच्या एका लावू घेता ना, जेव्हा जेव्हा तेव्हा पाऊस जातात. वैभ्याने यंदा सुरुवात केल्याने पाऊस घालवल्या.
वांदे आले रे, वांदे आले.
जिंदगी काय झाली. सुदीप पण आलाय. हे अजून लावून झालं नाही, इकडे धरून झालेलो हा. मुंबईसून चाकरमानी येईल चिखल बरोबर खास करून. वैभ्या, असं काय रे, तुझ्याकडे इल्यावर पाऊस जाता कसं काय?
पाऊस पडता.
आणि आत्ताच पाऊस गेलो परत. बघूया आता येता काय परत आहे. होय, ट्रॅक्टर गेला होता खाली पिंट्याकडनं, काढला वर कसा कसा, कारण उंबाळली जमीन आता एकदा. पाऊस नाही, पाऊस नाही पण खाली जाऊ लागला अचानक. वेच खाली गेला रापकन, ओढून बाहेर काढला.
पाऊस पण पडत नाही. वैभ्यानंच काहीतरी केलं.
आहे, पावसाच जाता वैभव इलो की.
आणि पाऊस गेलो.
मग?
ट्रॅक्टर गेला.
आणि ट्रॅक्टर त्याच्यात, अरे पाऊस नाही तरी पण ट्रॅक्टर खाली जमिनीत जाता. सकाळपासून झाली दोन कोपऱ्यांची चिखल. ह्यो बघ काय सांगता, माझी बाई लिया केवढं मोठं. काय वैभ्या काय म्हणता? ए वैभ्या, मुंबई कसं बरा होता की नाही? गावचं नवरं केलंय. Love marriage, love marriage, love marriage केलेल्याचे परिणाम लावा लावणी.
ह्या कोपऱ्याची करता एक. आता वाटतं पाऊस येणार वाटतं, ड्रायव्हर चेंज झालेलो हा. ह्या गुट्टा वाढताना सेम बैल वाटता ना, मथुर. मथुर आहे मथुर, गाडियांचो मथुर. मथुर मथुर. हा, मथुर धावता बैलगाडी येते.
सोन्यानं आता संन्यास घेतला ना, आता
हो, एका बांधलेलो एकटोच वाढता. पावसान चांगली सुरुवात केलेली आहे, मस्त पाऊस पडता. ड्रायव्हर चेंज झाल्यावर पण पाऊस इलो, पण ह्यो ड्रायव्हर असल्यावर पाऊस जाता. पाऊस भरपूर पडता, मजबूत पाऊस आता. आज चांगलीच होणार चिखल, मजाच येणार. झाली चिखल करून लावून लावून दमले होता आजच. म्हणतात बस झाला. काय रे, बस झाला, चला आता. बाबा म्हणतात ही लावा, ही लावला तर ट्रॅक्टर तिकडे न्यायचा कसा परत? चिखल गेला, चिखल तीच करूक होई आणि ते नको म्हणतात. म्हणतात दमला आम्ही चिखल करून लावून आव.
ही लावला असता.
अरे त्यांका लावूक दमतात ते. घरात गेलेलो, अर्धो तास तर लावल्या ना घराकडनं, चाय आणूक गेलो कारण सांगून. काय सांगता, चल चल चाय घेत चला, चाय पियन जाऊया. इलो आजचा ट्रॅक्टर चालू का सोनू, पण बाण घालता त्याचे फोडून ना. आधी जीवन झाली आता. आधीचा फुल पाखरू. वैभ्या, काय बरं लावूया? होय, नको म्हणतो.
पाऊस चांगलंच पडता. हो, आता काय लावणी लावूक काय मजा येणार हा? काल लावणारी माणसं कमी आहेत, त्याच्याहून कंटाळले होत. आता अजून एक कोपरे झाले असते चिखल, एक दोन झाले असते आरामात. आम्ही करूक तयार होता. मजा येईल लावणी लावूक. अजून तरी हो 10 एक कोपरे असतील, अजून 10 एक कोपरे आहेत. होय, 10 एक सर्व कारण उरलो त्याच्यावरून कोपरे वाढले होत, नाही तर झाली असती एवढ्यात लावणी लावून. पण पावसान पण वांदे गेले होते ना, थोडे दिवस नाही, पण मजा येतं जरा. आज पाऊस भरपूर आहे, पण काय आला लावणी लावू माणसांक कंटाळली आहेत. कारण तीन चार कोपऱ्यांचे आता केलं आम्ही चिखल, ते लावत लावत कंटाळली आहेत. आणि उद्या तरव पण काढलेला आहे. आता दुपारनंतर जाऊन काढूया, आता काढून ठेवता, दुपारनंतर लावूया. तर चला तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. मग व्हिडिओ हे स्टॉप करतोय मी, नवीन व्हिडिओत भेटूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. नवीन व्हिडिओ भेटतील. चला तर.